तीन वर्ग आहेत माझ्याकडे. आता तीनही वर्गाला शिकवत असताना मोठी कसरत होत असते, तुम्हाला माहीत आहे. एक वर्ग शिकवणं सोपं आहे, पन्नास विद्यार्थी असले काय, तीस असले काय, साठ असले काय, काही फरक पडत नाही. पण तीन वर्गाला तीनही वर्गातले विद्यार्थी वेगवेगळ्या मेंटॅलिटीचे हे शिकवत असताना आता माझ्याकडे मी बऱ्याच दिवसानंतर, यापूर्वी मला वाटते बारा चौदा वर्ष मी पहिला दुसरा वर्ग शिकवत होतो, मधात मग पाच सहा सात वर मला तासिका वाईज पाठवत होते, म्हणजे ऍडजस्टमेंटनुसार मला पाठवत होते. आता पुन्हा पहिला वर्ग आला तर त्या पहिल्या वर्गाला शिकवत असताना मोठी अडचण जायची की यांना नेमकं काय शिकवायचं. आता पहिल्या वर्गाचा अभ्यासक्रमही बदलला. आमच्या ज्यावेळेस शिकवत होतो दहा वर्षापूर्वी तेव्हा वेगळं होतं, आता वेगळंच आहे. त्याच्यामध्ये नातेसंबंधावर एक कविता दिलेली आहे, माझ्या या दारात कोण कोण येते, पहिला वर्ग शिकवणाऱ्यांना माहीत असेल. मराठीमध्ये बिलकुल अडचण जात नाही. आणि विवेक मामिटपल्लीवार सर आहेत आमच्या केंद्रामध्ये चेकबेर्डी शाळेला, ते उपक्रम टाकत असतात आमच्या ग्रुपवर, तर त्यांचे उपक्रम खूप छान आहेत. त्या माध्यमातून मराठी तर क्लिअर होत होतं, पण गणितामध्ये प्रॉब्लेम जात होता. मुलांना डोकं पिटू पिटू सांगितलं, एक ते नऊचे आकडे शिकण्यामध्ये अडचण जाते, मुख्य अडचण तिथं जाते. एक ते नऊ पर्यंतचे जर माझ्या मताशी सहमत असाल तुम्ही कदाचित असं मला वाटतं, एक ते नऊ पर्यंत मुलं एका दोन तीन शंभर पर्यंतही म्हणून टाकतात. आणि अपेक्षित अभ्यासक्रम कसा आहे, आपला अभ्यासक्रम सहा वर्षाचा विद्यार्थी हा कोरी पाटी नाही, तो तीन ते सहा मोंटेसरीचा अभ्यासक्रम कंप्लीट करून आपल्याकडे येतो. आता तीन ते सहा मध्ये अंगणवाडीत काय चालतंय हे तुम्हालाही माहित आहे, मलाही माहित आहे, तिथं काहीच होत नाही, तो कोरी पाटीच आहे आपल्याकडे येणारा अजूनही, ते व्हायला वेळ आहे. एक मुलगा एक लिहिते, त्याला फुलाच्या माध्यमातून, रंगीत गोटे जे काही आपल्या शाळेत साहित्य आहे त्या माध्यमातून एकचा आकार काढणे, परंतु पुन्हा नऊ आणि एक मध्ये कन्फ्युज होते तो, तीन आणि सहा मध्ये कन्फ्युजन असते, आणि ते पहिल्या वर्गात असेपर्यंत हे कन्फ्युजन कंटिन्यू असते. म्हणून मग मी एक वेगळा उपक्रम घेतला माझ्या शाळेमध्ये. आता मुलं माझे कन्फ्युज नाही, काही नाही त्यांना. बघा एक लिहितो आहे मी इथं, आपला मराठीतला, इंग्रजीतला नाही. हा, आता इथं बरोबर लिहिता येणार नाही, सहज लिहिलाय, ठीक आहे. आता याला काय केलं, असं काहीतरी केलं, असं केलं, असं केलं, मुलांना मजा येते. एकच आहे हा, पण याच्यातला आता याला इथं दोन कलर आहेत माझ्याकडे. बघा हे जे काढतो मी हे वेगळ्या रंगानं काढतोय.
आता याच्यातला एक त्याला स्पष्ट दिसेल आणि त्याला मजा येईल हे काढण्यामध्ये, कारण लहान मुलांना चित्र खूप आवडतात. दोन लिहितोय, लिहिलो आपण सहज दोन लिहिला, याला काहीच नाही करायचं, बस असं करायचं, याला एक चोच बनवायची, डोळा लावायचा, इकडे पाय करून टाकायचे, तो पक्षासारखा दिसायला आहे. दोन त्या मुलाच्या कायम स्मरणात राहते ते की हा दोन आहे, कारण त्याला दोन रंगामध्ये हा दोनही दिसत आहे आणि पक्षी पण दिसत आहे. ते कायला डायनॅमिक काय म्हणतात त्याला, थ्री डी हा ॲनिमेशन. परंतु हे कोणत्याच पुस्तकात नाही आहे. तीन लिहितो आहे, चार लिहितो आहे. याच्यात जर काही कल्पकता दिसली त्यांना वेगळं, दोन पक्षी वेगवेगळ्या दिशेने तोंड करून बसले आहेत, या तीनला पण तुम्ही असं केलं, हे कोंबडीचं पिल्लू बनवू शकता तुम्ही याच्यात. बघा दहा पर्यंत नऊ पर्यंतच्या अंकांना तुम्ही जर अशा पद्धतीने शिकवलं तर मुलगा एका हप्त्यामध्ये एवढा परफेक्ट होतो. मी कन्नाके सर बसले त्यांच्या शाळेत घेतलं होतं, ते त्यांच्या फळ्यावरच करून दिलं होतं. मुलांना इतकी मजा येते. आणि असे वेगवेगळे उपक्रम जर आपण राबवले पहिल्या वर्गावर, मराठीच्या बाबतीत प्रॉब्लेम नाही आहे. मराठीत प्रॉब्लेम कुठं येतो आहे? मुळाक्षरं लिहिण्यामध्ये अडचण तिथे येते. कारण आपल्या मुलांना, आपल्या म्हणजे आपल्या घरच्या पोराला नाही का, तीन दोन वर्षाचं असेल, तुमची मुलगी असेल तरी ते पेन धरते, कारण बापाची नाही तर मायची पेन राहते. आपल्या खेड्यातल्या पोराला कुठचं पेन ना कुठचं काय, आणि त्या लेकरांना आपण शिकवत असतो. आणि हे बाकीचे प्रशिक्षण या त्या सगळ्या गोष्टी करून आपण त्यांना किती वेळ देतो हे बघा. कोणताही विद्यार्थी सारखे जरी नसले तरी कोणीच ब्रेनली डॅमेज नाही, सातत्य कमी पडते कुठतरी. ज्या मुलांना आपण जे काही शिकवतो त्यात सातत्य जर असेल तर ती मुलं नक्कीच घडतात, असा माझा अनुभव आहे. प्रत्येकाचे अनुभव वेगवेगळे असतील, पण आपल्यामध्ये सातत्य राहते का, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. नाही राहत सातत्य, अजिबात नाही राहत.